हॅलो नमस्कार, कशा तुम्ही सगळ्याच्या मस्त असताना तर मस्तच राहा. माझ्या अगदी गोडताईंच्या आणि गोडमित्रांच्या भावांचं माझ्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. तर आपण करणार आहोत स्वामी माऊलींची आज उत्तर पूजा. तर उत्तर पूजा कशी करायची हे तुम्हाला सांगते मी, पण माझी साधी पुढे उत्तर पूजा आहे. तर मी सगळ्यात आधी काय केलं ना, दिवा प्रज्वलित केला. दिवा अशासाठी प्रज्वलित करावा लागतो की आपण जी पण पूजा करतो त्या पूजेला अग्नी हा साक्षी असतो, म्हणून आपल्याला ही पूजा आपल्याला पूजा करण्याच्या आधी अग्नीला साक्षी ठेवावं लागतं. असं म्हटलं जातं की जेव्हा प्रभू श्रीरामचंद्राचं आणि रावणाचं युद्ध संपलं होतं तेव्हा प्रभू श्रीरामचंद्राच्या हवाले सीता करायची होती बिभीषणला, तर तेव्हा सीतामातेने अग्नीमधून साक्ष दिलेली होती की मी सत्यवती आहे की नाही. म्हणजे तिला ती सत्यवतीच होती सीतामाता, पण तिला जनतेसाठी प्रजेसाठी परीक्षा द्यावी लागली होती. तर म्हणून आपल्याला कुठलीही पूजा सुरू करण्याची आधी आपल्याला अग्नी प्रज्वलित करावा लागतो. तर त्याच्यासाठी तर मी काय केलं ना, दिव्याची पूजा करून घेतली सगळ्यात आधी, कळशाची पूजा करून घेतली आणि जे आहेत गणपती बाप्पा त्यांची पण पूजा करून घेतली. आपण जसं पूजा मांडताना जी पूजा करतो तीच पूजा सेम उत्तर पूजेला करायची असते. तर अशा पद्धतीने. आणि मी चंदन आणलेलं होतं, ओरिजिनल चंदन आहे स्वामी माऊलीचं. तर मी स्वामी माऊलींना पण चंदन अर्पण करून घेतलं, बघू शकता तुम्ही. आणि फोटोला पण चंदन अर्पण करून घेतलं, बघू शकता तुम्ही. आणि शंकराला पण मी चंदन अर्पण केलं. आणि त्यानंतर मी साखरेचा नैवेद्य ठेवला. तुम्ही दूध साखरेचा पण ठेवू शकता, कोणी म्हणजे आपल्या आपल्या मनासारखं असतात, कोणी मिठाई ठेवतो, कोणी काय ठेवतो. मी दूध साखरेचा नैवेद्य ठेवलेला होता. आणि माझ्याकडे फुलं नव्हतं म्हणून मी करतडीच्या फुलं आणलेलं होतं तोडून सण, मी झाडं आणलेले होते. तर त्या झाडांमध्ये ना करतडीचं फुल होतं, तर त्या करतडीचं फुल पण मी स्वामींना अर्पण केलं. हे बघा, आपण जेव्हा पानांमधून असं म्हटलं जातं की कर्दळीच्या वनांमधून स्वामी प्रकट झालेले होते, तर मग मी कर्दळीचं फुल अर्पण करायला काय हरकत आहे. तर मी स्वामींना कर्दळीचं फुल अर्पण केलं. आणि त्यानंतर मग मी अगरबत्ती प्रज्वलित केली, बघू शकता तुम्ही. अगरबत्ती दाखवली मी, बघू शकता तुम्ही. तर प्रत्येक पूजा करताना आपल्याला अगरबत्ती लावणे, धूप लावणे हे खूप गरजेचं असतं. धूप अगरबत्ती हे खूप गरजेचं असतं लावणं, तर बघू शकता तुम्ही. आणि आपली मग काय करायचं, आरती म्हणायला सुरुवात करायची. पण मी काय केलं, आधी शंख वाजवला. शंख वाजवल्याच्यानंतर मग मी आरती म्हटली. आरती या पाच म्हटलं मी, एक गणपतीची म्हटली, एक देवीची म्हटली, एक शंकराची म्हटली आणि दोन स्वामी माऊलींच्या म्हटल्या, एक अक्कलकोट प्राणींची ती आणि एक दिंडोरी प्राणीची, सॉरी दिंडोरी प्राणीची ती आणि एक अक्कलकोट प्राणींची ती, अशा पद्धतीने. आणि एक दत्तगुरूंची आरती म्हटली मी अशा पद्धतीने. आणि कापूर आरती पण करून घेतली मी. कापूर आरती करणे खूप गरजेची असते. आणि कापूर आरती चालायच्यानंतर त्यांना ना खाली पाटावरती पाणी टाकायचं, तांदूळ टाकायचं आणि त्याच्यावरती कापूर आरती ठेवायची असते, डायरेक्ट खाली ठेवायची नसते कापूर आरती. तर त्याच्यासाठी. आणि मग कापुराला पण मी शांत केला आणि त्यानंतर मग मी मंत्रपुष्पांजली म्हटली, स्वामी माऊलींचा जय जयकार केला, कारण की आपल्याला मंत्रपुष्पांजली म्हणणे गरजेची असते आणि आपल्याला उत्तर पूजा करायची होती म्हणून ते तांदूळ म्हणून मी स्वामी माऊलींना माफी अर्चना मागितली. आणि अशा पद्धतीने आपली पूजा स्वीकारून घ्या स्वामी माऊली. आणि ते असं म्हणून मी ते जे अक्षता होत्या ते स्वामी माऊलींना अर्पण केला. बघू शकता तुम्ही. त्यानंतर प्रार्थना केली आणि क्षमा याचना मागितली की माझ्या काही चुकलं असेल तर मला क्षमा याचना करा. आपण अज्ञान पालक आहोत आणि आपले स्वामी माऊलीने सगळ्या चुका पोटात घालत असतात. तर अशा पद्धतीने आणि त्रिवार मुजरा केला मग मी स्वामी माऊलींना, बघू शकता. आणि मी खरं सांगते, जेव्हा मी स्वामी सेवेमध्ये आलेली ना, मला एक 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 देवाचं करायला खूप म्हणजे खूप आवडतं आहे, सॉरी. बघू शकतात. आणि मला ना पूजा उचलायचं मनच होत नव्हतं, काय कुणास ठाऊक. असं वाटत होतं की पूजा तशी तशीच राहू द्यायची, पण काही नाही, केळीचे पानं सुकलेले होते म्हणून. आणि त्यानंतर मग मी कळसाला हलवला थोडासा, स्वामी माऊलींना हलवले थोडंसं आणि मग आपली पूजा काढायला सुरुवात केली. एक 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 2-3 ताटे घेतलेले होते मी, एक परात घेतलेली होती. देवाचे सगळे जे पण होतं मूर्ती वगैरे ते मी परातीमध्ये ठेवलेलं होतं. आणि त्याच्यानंतर मग मी ते जे आहे हार फुल ते दुसऱ्या ताटामध्ये ठेवलेलं होतं. म्हणजे आपल्याला पिशवीमध्ये भरायला निर्माल्य बरं पडतं. निर्माल्यामध्ये जे जे पण टाकायचं होतं मी ते एका ताटामध्ये घेतलेलं होतं. आणि बघा ना, माझ्याकडे आरतीला आलेल्या होत्या माझ्या बिल्डिंगमधल्या बायका. तर बघा त्यांनी दक्षिणा टाकलेलं होतं, हे काही मला माहिती नव्हतं. मी आता जेव्हा उत्तर पूजा उचलायला गेली तेव्हा मी बघितलं की अरे इथं तर दक्षिणा टाकलेली आहे. मग मी आता ही सगळी दक्षिणा स्वामी समर्थांच्या मठात जाऊ देणार ही सगळी दक्षिणा. तर बघू शकतात. आणि मला पण माहिती नव्हतं की या म्हणजे भक्तजनांनी दक्षिणा टाकलेल्या आहेत. मी बिल्डिंगमधल्या लोकांना पण बोलवलेलं होतं, आरतीला पण बोलवलेलं होतं आणि दर्शन घ्यायला पण बोलवलेलं होतं. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी पूजा उचलली. आणि स्वामी बघा आपले किती हा गोड असत आहेत. आणि त्यानंतर मग मी आदल्या दिवशी ना स्वामी माऊलींना तुळशी अर्पण पण केलेली होती. 108 नामावली मी अर्पण केलेली होती स्वामींना तुळशीपत्र म्हणून, बघू शकता. आणि ही जी समई मी जिथं भाड्याने राहत होती त्या मावशींची समई आहे. म्हणजे मी जिथं भाड्याने राहत होते त्या घरमालकीण होत्या त्यांची समई आणलेली होती मी. तर मला 2 दिवस लागणार होते म्हणून मी त्यांना पहिले सांगितलेली होती. आणि हे बघा चाफ्याचं फूल मी आदल्या दिवशी स्वामी माऊलींना चढवलेलं होतं, पण या फुलाला थोडंसं पण सुकलेलं नाही आहे. म्हणजे ते फूल आहेत ना चाफ्याचं, तर थोडंसं पण लाल पडलं नाही, काळं पडलं नाही, काहीच नाही, वाढलंसुद्धा नाही. सेम म्हणजे एकदम असं वाटत होतं मला की ताजेचे ताजे ते फूल बघू शकतात तुम्ही. आणि मला पूजा उचलताना असं हे होत होतं ना की म्हणजे आपण पूजा मांडतो तेव्हा ते पूजाला मांडायला आपल्याला 1-1.5 तास लागतात किंवा 2 तास लागतात. पण जेव्हा आपण त्यांची उत्तर पूजा केल्याच्यानंतर जेव्हा त्यांना म्हणजे सगळं उचलतो आपण, आपल्याला 15-20 मिनिट पण लागत नाही. बघू शकता तुम्ही मी किती म्हणजे मला आठवलंच नाही की मी कधी पूजा उचलली. आणि पूजा मांडताना मला दिवसभर म्हणजे पूजा मांडायची, स्वामींची स्थापना करायची, स्वामींचा अभिषेक करायचे, अशा पद्धतीने मी नुसती पटपट पटपट करत होते. पण उत्तर पूजा उचलायला मला थोडासा पण वेळ लागला नाही. बघू शकतात. आणि हे जे वस्त्र आहे, आसन आहे, हे जे आसन आहेत ना ते मी दादरवरतून घेतलेले होते. तुम्हाला मागे व्हिडिओ टाकलेला होता की मी दादरला स्वामी समर्थांच्या मठात गेलेले होते, तिथून मी हे आसन घेतलेलं होतं. आणि मला अजून जायचं आहे दादरला, तर मी जायला तर तुम्हाला नक्की शेअर करेन. तर बघू शकतात तुम्ही. आणि केळीचे पानं पण बघा कसे वाढवून केलेले होते. म्हणजे मी ज्या केळीवाल्याकडे म्हणजे मी ज्या हारवाल्याकडे घ्यायला गेलेली होती ना, तर त्यांनी मला सांगितलं की 50 रुपयाचे घेऊन जा म्हणे मावशी, कारण की असं पण हे पानं व्यवस्थित नाही आहे. पण त्याच्यामध्ये मला 4 प्रॉपर केळीचे पानं चांगले भेटले मला देवाच्या कृपेने, नाही तर माझी पंचायत पडणार होती. तर बघू शकतात. आणि कपड्याने मी चौरंगावरतीचे ते तांदूळ वगैरे सगळं होतं ते मी भरून घेतले का परातीमध्ये सगळं व्यवस्थित बघू शकतात तुम्ही. अशा पद्धतीने आपली उत्तर पूजा उचलायला मी सुरुवात केली. आता हे जे केळीचे पानं होते तर मी काय केलं ना, गव्हाचे गल्लास भरले, एक ग्लासामध्ये गहू टाकले आणि त्या ग्लासांमध्ये गहू टाकल्याच्या नंतर मी तसे तसे उभे केले आणि बघू शकतात. आणि ते गहू मी आता पिसून घेणार आहेत आणि चपात्यांसोबत खाऊन घेणार आहेत आम्ही त्याच्या चपात्या बनवून, कारण मी त्या धान्यामध्ये टाकणार नाही ते गहू, कारण आपण कधी पण नॉनव्हेज बनवू तर त्याच्यासाठी. तर मी आजच पिसून घेणार आहेत ते गहू. माझ्या घरी चक्की आहे. रांगोळी पुसायची आहे तर मी काय केलं ना, सगळे गणपती बाप्पा, स्वामींची मूर्ती, स्वामींचा फोटो देवघरात ठेवून दिला वापस. मला रांगोळी पुसण्याची आधी मी सगळं ठेवून दिले देवघरामध्ये, म्हणजे कसं ना मग मला सोयीस्कर होईल म्हणून. तर बघू शकता तुम्ही, मी सगळं देवघरात ठेवत होते. तर बघू शकतात तुम्ही, दिवा थोडा हलवून घेतला. आणि हे जे वस्त्र होतं ना, हे वस्त्र स्वामी, खरंच सांगते मी स्वामी माऊलींसाठी घ्यायला गेलेली होती वस्त्र, पण हे जे वस्त्र होतं ना गणपती बाप्पाचं होतं. तो हारवाला मला बोलला होता भाऊ की म्हणे माझ्याकडे असं वस्त्र नाही आहे म्हणे मावशी, एकच वस्त्र उरलेलं आहे. मला ते म्हटलं बाप्पा आता काय करणार आहे, पण बघा ना ते वस्त्र बरोबर स्वामींना झालं. म्हणजे माझ्या ध्यानी नव्हतं ना मनी नव्हतं, पण वस्त्र बरोबर झालं स्वामींना. आणि जी छोटी मूर्ती माझ्या सासूबाईंची आहे, तर मला असं सांगण्यात आलेलं की ही जी छोटी मूर्ती पंचधातूची नाही आहे, त्याच्यासाठी त्या मूर्तींचं मी केंद्रात जाऊन विचारणार आहेत आणि त्यांनी जर सांगितलं मला की तुम्ही ठेवू शकता देवघरात तरच मी ठेवणार आहे, नाहीतर मग मी आता ते जसं सांगते त्याप्रमाणे मी करणार आहे. तर बघू शकतात. आणि माझी खूप वर्षापासून इच्छा होती की स्वामी माऊलींना माझ्या घरी आणायचे, माझ्या घरी आणायचे. खूप वर्षापासून इच्छा होती. मी रडायची, लढायची त्यांच्या इकडे, मी बोलायची, खूप रडायची त्यांच्याकडे की स्वामी तुम्ही माझ्या घरी कधी येणार आहेत, कधी माझी परीक्षा संपणार आहेत तुमची, मी का तुम्ही माझ्या घरी येत नाही आहे, माझ्या पण घरी या तुम्ही आणि मला पण सेवा करण्याच्या हे येत्या श्रेय त्या. तर बघू शकता तुम्ही, अचानकच योगायोग आला तो स्वामींना आणायचा मला. म्हणजे माझ्या ध्यानी नव्हतं ना मनी नव्हतं. मी गेली होती दुसरी वस्तू घ्यायला, पण आणलं मी स्वामींना. तर खूप अशा छान पद्धतीने मी स्वामीची स्थापना अभिषेक केला. आणि तुम्ही माझे व्हिडिओ बघत असाल ना तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की नक्की करा. आणि शॉर्ट टाकते मी, तर त्या शॉर्टला तुम्ही एवढे प्रोत्साहन देत आहे, तसंच मी हे व्हिडिओ टाकते, तुम्ही ते व्हिडिओ पण बघत जावा आणि माझे लाईक शेअर सबस्क्राईब नक्की नक्की करा. नंतर मी रांगोळी काय केली ना, एका कागदाच्या पोळ्याने ना झाडून घेतली, कारण असं म्हटलं जातं की रांगोळीला झाडू मारायचा नसतो आणि कापडाने पुसायची असते किंवा हाताने भरायची असते. मी काय केलं, एक कागद घेतला आणि तिच्याने पटापट पटापट ती रांगोळी पुसून घेतली, कचऱ्याच्या सोपमध्ये भरून घेतली. त्यानंतर मग मी हळद कुंकू अर्पण केलं. बघू शकता तुम्ही, हळद कुंकू अर्पण केलं मी. आणि हळद कुंकू अर्पण करायच्यानंतर मग मी परत पाया पडल्या. बघू शकता तुम्हाला कागद पण दाखवते मी परत तुम्हाला, एकतर व्हिडिओ परत दाखवते. तर चला बाय, तुम्हाला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.